तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता तुम्हाला बैलजोडी खरेदीसाठी पन्नास हजार रुपये अनुदान इथं मिळणार आहे. तर या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम पंचायत समिती बैलजोडी खरेदी अनुदान योजना आता संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर ही जी योजना आता सुरू झालेली आहे, तर या योजनेच्या बद्दल माहिती पाहणार आहे. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाते. तर ही जी योजना आहे ती बैलजोडी खरेदीसाठी शेतकऱ्यांना इथं अनुदान इथं दिल्या जाते. तर यामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी बैलजोडी खरेदीसाठी मदत, पारंपरिक शेती सक्षम व्हावी याकरिता या उद्देशाने शेतकऱ्यांना खरेदीसाठी पन्नास हजार रुपये अनुदान इथं दिले जाते. त्याचप्रमाणे योजनेची माहिती आपण यामध्ये चेक करून घेऊ. तर योजनेचे जे काही नाव आहे तर बैलजोडी खरेदी अनुदान योजना, तर या योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. विभाग महाराष्ट्र कृषी विभाग, पंचायत समिती. तर त्यानंतर इथं लाभार्थी जे आहे इथं शेतकरी, अनुदान जे आहे तीस ते पन्नास हजारपर्यंत बैलजोडीच्या किमतीनुसार इथं तुम्हाला अनुदान इथं दिल्या जाते. त्यानंतर अर्जाचा प्रकार ऑफलाईन ऑनलाईन कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे जिल्हा कृषी कार्यालयामार्फत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे व कुठे करायचा आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर अशा पद्धतीने तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे जे आहे यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, सातबारा, शेतीचे पुरावे लागणार आहे. सातबारा आज तुम्ही पटवाऱ्याचा घेतला तरी चालेल किंवा तुम्ही डिजिटल काढला तरी चालेल. रहिवासी दाखला, कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथं लागणे लागणे आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे तर असं बँकेचं पासबुक तुम्हाला इथे द्यायचं आहे. कृषी योजनेसाठी आधार लिंक असणे खाते आवश्यक आहे, म्हणजे तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा केले जाईल. बैलजोडी खरेदीसाठी जे काही अर्थ अर्थसहाय्य तुम्हाला मिळेल तर त्यासाठी तुम्हाला जुनी बैलजोडी असल्यास त्याचे तपशील, जर तुमच्याकडे पहिलेच जुनी बैलजोडी जर असेल तर त्याचा तपशील तुम्हाला इथे लागणार आहे. तर अर्ज कुठे करायचा आहे याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा आठ, रहिवासी दाखला, सरपंच किंवा पोलीस पाटलाचा घेतला तरी चालेल. त्यानंतर बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाईल, अन्यथा तुम्हाला पैसे एक रुपया इथं मिळणार नाही. तर याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे, ज्यांना कोणाला बैलजोडी खरेदी करायची आहे त्यांना. तर आता आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे? आपल्या पंचायत समिती कृषी अधिकाऱ्यालयात जाऊन तुम्हाला बैलजोडी खरेदीसाठी यासाठी अर्ज घ्यायचा आहे. त्या अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला त्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट सांगितलेले आहे, आधार कार्ड, सातबारा, त्यानंतर तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक, जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स मी आधी सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडून ते फॉर्म तिथं सबमिट करायचं आहे.
अर्ज करताना सर्व कागदपत्रे पूर्ण अपडेट असावीत, म्हणजे तुमचं आधार कार्ड जर जुनं असेल तर ते तुम्हाला अपडेट करणं आवश्यक आहे. काही जिल्ह्यांमध्ये ग्रामसभेमार्फत लाभार्थ्याची निवड केली जाते. तर आता यादी तुम्हाला यादी लागली की नाही तुमचं नाव ते कशा पद्धतीने पाहायचं ते तुम्ही तिथून चेक करू शकता. त्यानंतर भरपूर जणांचे इथं प्रश्न आहेत, अनुदान एकाच वेळी मिळते का? हो, अनुदान योजनेत पात्र लाभार्थ्यांना थेट त्यांच्या अनुदानाची राशी म्हणजे अनुदानाची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केली जाते. मला आधी बैलजोडी आहे तरी अर्ज करू शकतो का? म्हणजे तुमच्याकडे पहिलेच ऑलरेडी जोडी आहे, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता का? सहसा नाही, यासाठी तुम्ही अर्ज करू शकणार नाही, पात्र राहणार नाही. योजना नव्याने बैलजोडी खरेदी करण्यासाठी आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी जर तुमच्याकडे पहिलेच जर बैलजोडी असेल तर यासाठी तुम्ही पात्र ठरणार नाही. ज्यांच्याकडे बैलजोडी नाही तर अशी यामध्ये पात्र ठरतील व अशांनाच या जोडी बैलजोडी योजनेचा लाभ इथं मिळेल. तर अनुदानाची रक्कमसुद्धा थेट त्यांच्या खात्यामध्ये इथं त्यांच्या राशी त्यांच्या खात्यामध्ये इथं अनुदानाची रक्कम जमा केल्या जाईल. तर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट्स आहे ते बैलजोडीसाठी द्यायचे आहे. तर ज्यांना कोणाला फॉर्म भरायचे असेल तर त्यांनी फॉर्म आता पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर तुम्हाला ही जी डॉक्युमेंटची लिस्ट दाखवलेली आहे, आधार कार्ड सात बारा आठ तुम्हाला इथं जोडावंच लागणार आहे. जे की तुम्हाला इथे डॉक्युमेंटची लिस्ट दाखवलेली आहे, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं जोडायचे आहे. ते जे की फॉर्म देईल तुम्हाला पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर, पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथून फॉर्म घ्यायचा आहे. बैलजोडी खरेदीसाठी अनुदानासाठी फॉर्म घ्यायचा आहे. तिथंच तुम्हाला तो फॉर्म भरून तुमची योग्य ती माहिती भरून तुम्हाला तेच फॉर्म जेवढे की तुम्हाला सात डॉक्युमेंट्स इथं जोडून द्यायचे आहे. जर तुमच्याकडे जुना बैलजोडीचे असल्याचे प्रमाणपत्र नसेल किंवा तुम्हाला सात डॉक्युमेंट इथं द्यायचे आहे, जर तुमच्याकडे बैलजोडी पहिलेच असेल तर अशाने या फॉर्म भरू नका, तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.